yeola शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, yeola. कार्यकारी संचालक Sambhajiraje Pawar, chairman Appasaheb Khairnar, vice chairman PK Kale, प्रभारी मॅनेजर AR Tamboli व सर्व संचालक मंडळ. पुणे येथील हडपसर येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ येवल्यातील सकल हिंदू समाज आक्रमक होत yeola शहरातील विंचूर चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करत आरोपीला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली. यावेळी नासिक छत्रपती संभाजी महामार्ग तसेच मनमाड नगर महामार्ग रोखण्यात आला होता.
हडपसरमध्ये घडलेल्या विषयावर आमचे दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्यावर एका जिहादीने दगडफेक केली. आज तो भारत भूमी भारत मातेच्या कुशीत राहून सुद्धा छत्रपतींचा आदर सन्मान त्यांनी केला नाही आणि त्यांनी दगडफेक केली. आमच्या छत्रपतींवर आज त्यांच्यासाठी आम्ही सर्व हिंदू बांधव जीव द्यायची तयारी ठेवतो. ज्यांच्यासाठी रक्ताचे सडे सांडले तरी चालेल, पण आम्ही हे खपून घेणार नाही. आज जर प्रकार जर कायम कायम घडत राहिला तर सरकारने याच्यावर लक्ष घालावं, अन्यथा जर शिवाजी महाराजांचे भक्त शिवभक्त जर रस्त्यावर उतरले तर सरकार सहित कोणाला सोडणार नाही. कारण हा शब्द आमच्या अस्मितेचा आहे, आमच्या अभिमानाचा आहे. शिवाजी महाराज आमचा अभिमान, आमचा गर्व आहे. आणि हा जो व्यक्ती तो भारत मातेच्या युक्तीने चालणार नाही तर पाकिस्तानाच्या दुर्बुद्धीने चालणारा व्यक्ती आहे. हा पाकिस्तान जिहादी व्यक्ती आहे, सगळी त्यांची वृत्ती. कारण असा या भारतभूमी या विश्वात असा एक सुद्धा देश नाही तो या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत नाही. सगळेजण मानत ठेवतात छत्रपती शिवाजी महाराजांचा, पण असं कोणता फक्त एकच देश आहे तो म्हणजे पाकिस्तान. पाकिस्तानच फक्त या देशाचा अपमान करतो. म्हणजे त्यावरून लक्षात घ्यायचं आज यदि पाकिस्तान वृत्तीचा आहे. हे जर असं चालत राहिलं तर आम्ही खपून देणार नाही. आज आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं, जर भविष्यात ही घटना घडली तर तीव्र आंदोलन छेडू आणि सरकारला सुद्धा घाम पडू आणि कायदा आम्ही आमच्या हातात घेऊ मग त्यावेळेस. जय भवानी, जय शिवराय.
पुणे हडपसर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर या जिहादी प्रवृत्तीच्या व्यक्तीने दगडफेक केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ yeola विंचूर चौफुली येथे रास्ता रोको करण्यात आलेला आहे आणि भविष्यात असली घटना कुठे घडू नये त्याकरता शासनाने 10 वर्ष कठोर शिक्षेची.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिल्पावर पुण्यामध्ये एका जिहादी तरुणाने दगड मारून फेकला आणि त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटले. अशा जिहादी प्रवृत्तीचं पालनपोषण या महाराष्ट्रात होऊ नये यासाठी सरकारने त्याच्यावर पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी व अशा जिहादी प्रवृत्ती ठेचून काढाव्या. कोणत्याही महापुरुषाचा अपमान या महाराष्ट्रात झाला नाही पाहिजे याची इथून पुढे काळजी घेण्यासाठी अखंड हिंदू परिवाराच्या तरुणांच्या वतीने इथं yeola शहरामध्ये जो रस्ता रोको करण्यात आला त्याच्यात आम्ही सहभागी झालो आणि आम्ही प्रशासनाला विनंती केली का असे अवचित घडणारे प्रकार ज्याच्याने शांतता कायद्याचा भंग होतो याच्यावर आळा बसावा आणि अशा जिहादी प्रवृत्तींना योग्य ते शासन हवं यासाठी आम्ही इथं सर्वजण जमलो.
पुणे शहरामध्ये जी घटना झाली, तिचं सगळ्या छत्रपतीच्या यांची विटंबना झाली, त्याच्याबद्दल आम्ही सगळे निषेध करतो.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, yeola.